आज आपण पित्ताशयातले खडे अर्थात Gallstones चर्चा करूया. पित्ताशयातले खडे, ज्याला सर्वसाधारणतः Gallstones असं म्हणतात, ही व्याधी आता अशा खूप कॉमन झाली आहे. बरेच जण याला किडनी स्टोनशी कन्फ्यूज करतात, पण महत्त्वाचा फरक हा आहे की किडनी स्टोन झाल्यास फक्त स्टोन्स काढता येतात, पण Gallstones झाले, पित्ताशयात खडे झाले तर पूर्ण पित्ताशयच काढावं लागतं आणि हा एकच पर्याय आज तरी उपलब्ध आहे. आजकाल सोनोग्राफी खूप कॉमन झाली आहे, त्याच्यामुळे पित्ताशयात खडे बऱ्याच जणांमध्ये सापडतात. जर आपल्याला पित्ताशयाच्या खड्यामुळे काही त्रास होत नसेल तर आपल्याला विना तक्रारी पित्ताशयातील खडे अर्थात असिम्प्टमॅटिक Gallstones असं याला म्हणायला लागतं. अशा वेळेला पित्ताशयातले खडे किंवा पित्ताशय काढायचे उपचार कधी करायचे हा थोडासा संभ्रम असतो. खड्यांचा आकार आठ दहा मिलीमीटरपेक्षा मोठा असेल, खडे खूप सारे असतील, पेशंटला डायबिटीसची पार्श्वभूमी असेल तर पित्ताशय काढायचे उपचार उपयोगी ठरू शकतात. हे खडे तूप, साय, लोणी, मिठाई, शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स या खाणाऱ्या व्यक्तींमध्ये अर्थात जास्त फॅट खाणाऱ्या व्यक्तींमध्ये जास्त आढळतात. तसंच खूप उपवास करणारे किंवा खूप एक्स्ट्रीम क्रॅश डाएट करणाऱ्या व्यक्तींनाही हे खडे होतात. एकदा का हे खडे झाले की ते विरघळण्याचे प्रमाण हे खडे फार बारीक असतील तरच शक्य असते, नाहीतर हळूहळू त्यांचा आकार वाढतच जातो. असे खडे असणाऱ्या व्यक्तीमध्ये खूप ॲसिडिटी, पोटात कळ करून दुखणं, पोटाच्या उजव्या बाजूला दुखून दुखणं पाठीकडे जाणं, उलटी होणं आणि जर हे खडे पित्तनालिकेत सरकले तर कावीळ होणं आणि पँक्रियाटायटिस अर्थात स्वादुपिंडाचा दाह होणं असा जीवघेणा त्रास होऊ शकतो. लक्षात आल्यास डॉक्टर सोनोग्राफी, रक्तातील तपासण्या आणि गरज पडल्यास C T scan, M R I सारख्या तपासण्या करून आजाराची गंभीरता समजून घेतात. पित्ताशयातील खडे पित्तनलिकेत सरकल्यास एकाऐवजी दोन ऑपरेशनची गरज भासू लागते. पित्तखड्याच्या प्रत्येक रुग्णास ऑपरेशनचा उपचार आवश्यक असतोच असं नाही. मग तो कोणाला आवश्यक असतो आणि कोणाला आवश्यक नसतो याच्यासाठी डॉक्टरी सल्ला महत्त्वाचा असतो. काही अतिशय लहान खडे वर्षानुवर्ष विना त्रास राहू शकतात. पित्ताशय नॉर्मल काम करत असेल तर काही खडे गोळ्या औषधांनी सुद्धा विरघळू शकतात. त्यासोबत आहारातील फॅटचे प्रमाण मात्र कमी करायला लागते, म्हणजे या खड्यांची वाढ थांबू शकते. पित्ताशयातील खड्यांची काळजी करण्यासारखी गोष्ट ही ते खडे नसून ह्या खड्यांमुळे होणारे विविध प्रकारचे जीवघेणे आजार आहेत.
या छोट्याशा निरुपद्रवी वाटणाऱ्या खड्यांमुळे इन्फेक्शन, स्वादुपिंडाचा दाह, कावीळ ते अगदी दूरगामी कालावधीमध्ये कॅन्सरची भीती सुद्धा राहते. पित्ताशयाच्या खड्यामुळे गुंतागुंतींची एवढी यादी आहे की त्यापेक्षा दुर्बिणीद्वारे केली जाणारी त्यांच्या उपचारासाठीची शस्त्रक्रिया ही खूपच कमी त्रासाची आणि पेशंटसाठी फायद्याची वाटते. ही शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे होत असल्यामुळे पेशंटला कुठलीच चिरफाड न करता दोन दिवसात घरी जाता येत. कोणतीही चिरफाड नसल्यामुळे रक्तस्राव, वेदना आणि आजारातनं पुन्हा पूर्ववत कामाला लागण्याची इंटेन्सिटी ही फास्ट असते. गेल्या कित्येक वर्षांच्या ह्या आजाराच्या अनुभवामुळे पित्ताशयातील खड्यांपेक्षा दुर्बिणीद्वारे पित्ताशय काढण्याचे रामबाण ऑपरेशन म्हणजे ना रहेगा बास ना बजेगी बासुरी असं वाटतं.